ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा आरक्षण सगे सोयरे कायद्याबद्दल भाजप खासदार अशोक चव्हाण यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट सगे सोयरे कायद्याद्वारे ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. ती मागणी आजही ते लावून धरीत आहेत. असे असतानाच आता भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणाच्या सगे सोयरे कायद्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले अशोक चव्हाण.
आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची जाहीर भूमिका आहे. शिंदे साहेबांचे मी आभार मानतो की ज्यांच्या पुढाकाराने मराठा समाजाचे प्रश्न बरेचसे मार्गी लागत आहेत. सगळे सोयऱ्याचा प्रश्न आता मार्गी लागतोय, तो सुद्धा प्रश्न त्यांनी हातात उचलून धरलेला आहे. ऑब्जेक्शन आले तर ऑब्जेक्शनवर सुद्धा उत्तर देऊन आचारसंहिता संपल्यानंतर तोही प्रश्न मार्गी लागणार आहे. पण त्याचबरोबर कुणबी दाखले मिळाले, जुने सगळे जे काही दस्तावेज होते त्यातून जे काही दाखले मिळाले त्या आधारे सर्टिफिकेट देण्यात आले, त्यामुळे तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि केंद्र सरकारकडे पन्नास टक्केच्या वर जाऊन आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये जी आपली भावना आहे, बोलणं यासाठी मुद्दाम सांगतोय, हा प्रश्न काही ठिकाणी काही मतदारसंघात येणार आहे प्रश्न, आणि आला असताना घाबरून चालणार नाही. आपली भूमिका आहे आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आपली भूमिका आहे. पण आपण विचार कसं बोलायचं, काय बोलायचं, समोरचे काय बोलतो, काही नाही. आपण विरोधात आहोत का? आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे ना. मग काही मंडळी याचा फायदा, जो खरा मराठा आहे तो कुठला जरांगे पाटलांनी सांगितलंय की आम्हाला कुठल्याही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य नाही आहे, आम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये उतरणार नाहीये, आम्ही समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमचा लढा आहे. मग पक्षाचे लेबल लावून काही मंडळी घुसून जर हा प्रयत्न करत असतील तर मग राजकारणासाठी समाजाला वापरू नका, हे स्पष्टपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे. भूमिका असली पाहिजे आपली. समाज जो काम करेल त्याच्याबरोबर समाज राहील.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारने दिलेल्या अधिसूचनेनुसार मराठा आरक्षणाला सगे सोयरे कायद्यासह आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी ते आजही आग्रही आहेत. विशेष म्हणजे त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसू शकतो याचे अनेक ठिकाणी उदाहरणे पाहायला मिळत आहेत. यातच आता मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागणीवर ठाम असल्याचे पाहायला मिळत असतानाच आता भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी देखील मराठा आरक्षणाच्या विषयी महत्त्वाचे विधान केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.